नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो, त्यामुळे आजच्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज राज्यातील आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला सायंकाळून पडताना आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याला आज पाहायला भेटेल. सांगली जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. सांगलीमध्ये आज आपल्याला मुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे. येथील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत या भागांमध्ये अतिमुसळधार आपल्याला पाऊससुद्धा पाहायला भेटू शकतो. तर विटा मायणीमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सातारा जिल्ह्यातील कराड, पाटण, वडूज या भागांना सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. तर त्यासोबतच वाई, प्रतापगड, महाबळेश्वर येथे सुद्धा जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच पाहिलं गेलं तर आप आपल्याला दिसेल की कोकणात आज काही भागांमध्ये अतिमुसळधार देखील पाऊस पडताना दिसू शकतो. त्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. तर काही भागांमध्ये अतिमुसळधार देखील पाऊस आज सायंकाळमधून आपल्याला पडताना दिसणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सोलापूरमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. लागूनच असलेल्या धाराशिव जिल्ह्यामधील सुद्धा येथील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागांमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज सायंकाळून पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस हा असू शकतो. तुळजापूरमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पावसाचा इशारा सांगितलेला आहे. त्यामुळे आज सायंकाळून येथे जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील उदगीर, निलंगा, औसा या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. लातूरमध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच लागून असलेला आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यातील कैज आणि परळी या भागांमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड येथे आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. तर संगमनेर, राहुरी, घोडेगाव या भागांमध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस आपल्याला आज दुपारून पाहायला भेटू शकतो. आज दुपारून चारच्या सुमारास या पावसाला सुरुवात होऊ शकते आणि सायंकाळमध्ये पावसाचा जोर या भागांमध्ये वाढू शकतो. त्याबरोबरच पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागात मुसळधार पाऊस आहे. त्यामध्ये जुन्नर, खेड, मंचर या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच ग्रामीणमध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलो तर भोर, जुन्नर, वेल्हा या भागांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटणार आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. सासवडमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला सायंकाळी पडताना दिसतील. त्यासोबतच पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. रायगडमधील कर्जत, पनवेल, नेरळ या भागामध्ये खोपोली जोरदार असा पाऊस आज आपल्याला सायंकाळून पडताना दिसत आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा आज आपल्याला काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यामध्ये नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी या भागांचा समावेश आहे. येथे आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्याबरोबरच आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक, निफाड या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस आपल्याला आज सायंकाळून पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच मनमाड, येवला या भागांमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. मालेगावमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. येथील अमलनेर, पारोळा, एरंडोल, पाचोळा, जळगाव, जामनेर, भुसावळ, न्हावी, रावेर या भागांमध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. आज सायंकाळ या पावसाला जोरदार तीव्रता वाढताना आपल्याला दिसू शकते. जामनेरमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज सायंकाळून आपल्याला पडताना दिसत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, चिखली, वैजापूर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना जोरदार असा दिसत आहे. त्याबरोबरच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्याला त्याला लागूनच असलेला पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. नांदेड जिल्ह्याला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो.
त्याबरोबरच मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर दिसेल आपल्याला की विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन्ही जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडताना आपल्याला दिसू शकतात. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज काही भागांमध्ये आपल्याला हवामान विभागाने ढगाळ वातावरणासह मध्यम पावसाचा सरी ते हलक्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यामुळे या भागांना सुद्धा पावसाची शक्यता आज जास्त आहे. एकंदरीत मित्रांनो, परतीच्या पावसामध्ये राज्यात जोरदार धरलेला आहे. त्यामुळे आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.